नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी आजचा हा व्हिडिओ जो आहे की आपला पीक विमा संदर्भातील होणार आहे. पीक विम्याच्या काही माहिती आपल्याकडे अवेलेबल आहे आणि त्याचपैकी बरेच काही शेतकरी म्हणून आपल्या पर्सनली कमेंट्समध्ये काही प्रश्न विचारत असतात, कारण की लेटेस्टमध्ये दोन ते चार दिवसांनी सॉरी पाच ते सहा दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ अपलोड आपल्या चॅनलच्या माध्यमातून केला होता. त्याच्यामध्ये बऱ्याच काही जिल्ह्यातील शेतकरी म्हणूनच्या कमेंट्स आल्या की तुम्ही जी माहिती सांगतात ते खोटी सांगतात. काहींच्या पॉझिटिव्ह कमेंट असतात की दादा धन्यवाद, आम्हाला पहिला पीक विमा भेटला, पुढील भेटणार की नाही त्याची माहिती सांगा. तर वेळोवेळी आपण शेतकऱ्यांना ही माहिती प्रोव्हाइड करण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो आणि हे सांगू शकतो की हे काही मी फ्रीमध्ये करत नाही किंवा मला मजा वाटत नाही, बल्कि याच्यातून मला पैसे देखील थोडे चांगलेच पद्धतीने चांगले पैसे याच्यातून भेटतात. जसे व्हिडिओ तुम्ही बघतात त्याच्या मोबदल्यात मला पैसे भेटतात, परंतु याचं तात्पर्य म्हणजे मी तुम्हाला चुकीची आणि खोटी माहिती सांगेन हे मुळीच नसतं शेतकरी, कारण चुकीची माहिती सांगणारा माणूस जास्त दिवस टिकू शकत नाही हे तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, कारण की चुकी कधी ना कधी समोर येते. तर असो शेतकऱ्यांना जाऊ द्या, ज्यांना बघायची ते बघते, ज्यांना अपडेट चांगले वाटते त्यांना ते माहिती माहितीपूर्ण ठरते ते बघते, ज्यांना नाही आवडत ते नाही बघतात. परंतु शेतकऱ्यांना आता विषय असा येतो की तुमच्या काही कमेंट्समुळे जी येणारी युनिक व्ह्युअर्स आहे, नवीन ऑडियन्स आहे, त्यांच्यावरती मात्र खूप मोठा इफेक्ट पडतो. परंतु आता तुम्ही म्हणसाल की तो व्हिडिओ इथे का शूट करू लागला एकदम ओपन बॅकग्राऊंडमध्ये, तर तुम्हाला सांगू शकतो की आपल्या स्टुडिओची लाईट इथे गेलेली आहे, कारण की सध्या बारिश झाल्यामुळे बरेच काही त्या खांब्यांचे तार वगैरे तुटले, त्याच्यामुळे आपल्या जे घरची जी लाईट असते ते बंद झालेली आहे. एक काल एक दोन दिवसापासून मोबाईल मी दुसऱ्या ठिकाणाहून चार्ज करून आपल्या व्हिडिओसाठी आणलेला आहे. तर असं शेतकरी त्याच्याकरता आपण आपल्या छतावरती व्हिडिओ बनवू लागलो. आता संध्याकाळच्या सहा वाजेपेक्षा जास्तचा टाइम झाला, पावणे सात वाजलेले, सहा पंचेचाळीस. तर असं एक महत्त्वाचा अपडेट पीक विमा संदर्भात संपूर्ण राज्यातील शेतकरी म्हणून सांगू शकतो, म्हणजेच की राज्यातील जवळपास सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्यांसाठी हे महत्त्वाचं असं अपडेट आहे शेतकरी. आता बऱ्याच काही शेतकरी म्हणूनचे वारंवार हेच प्रश्न असतात की दादा आम्हाला राहिलेला पीक विमा भेटणार की नाही, आम्ही पीक विम्यासाठी पात्र असून देखील आम्हाला त्याची रक्कम भेटून लागली. आता नेमकं शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो येणारा पीक विमा कोणता आहे, तर हा पंच्याहत्तर टक्क्याच्या स्वरूपात हा पीक विमा तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यामध्ये आपण एक डेडिकेटेड व्हिडिओ मागील काळातच एक बनवलेला आहे, जवळपास आठ दिवसापूर्वी त्याच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवला आहे. तरी देखील एक रिटर्न हे म्हणजेच की परत एकदा हे अपडेट सांगू इच्छितो की त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे. एकंदरीत विचार केला तर आता हा पीक विमा शेतकऱ्यांना असं फिक्स नसतं की राज्यातील एकदाच सर्व जिल्ह्या सर्व जिल्ह्यांना वाटप होईल. आता त्याची प्रक्रिया कशी असतात, त्याची जी प्रोसेस अशी असते की ज्यावेळेस तुमचं कॅल्क्युलेशन तिथं पूर्ण करण्यात येतं, ते कॅल्क्युलेशन झाल्याच्या नंतरच तुम्हाला ते पीक विम्याचे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये येते. आता काय की तुम्हाला सांगू शकतो की सर्वच्या सर्व पीक विम्यांचे जे कंपनीचे करार असतात राज्य शासनाचे जोडलेले ते मे मे महिन्यापर्यंत मर्यादित असतात. आता जूनच्या पासून काय होत असतात की आता दोन हजार जून दोन हजार पंचवीस लागणार आहे, म्हणजेच की नवीन हंगामातील पुढच्या हंगामातील जे की परत करार जे की राज्य शासनासोबत पीक विमा कंपनीचे बनत असतात, जे की नऊ पीक विमा कंपनी, आता त्याची नावे परत परत तुम्हाला इथे रिव्ह्यू देणार नाही त्याच्या संदर्भातील. तर आता काय की शेतकरी अद्यापही अद्या काही जिल्हे असे आहे की त्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण झालेले नाही काही तालुक्यातील, कारण की जिल्ह्यातील काही तालुक्याचे कॅल्क्युलेशन पूर्ण झाले, ज्या तालुक्यातील कॅल्क्युलेशन पूर्ण झाले त्यांना तो पीक विमा तिथे भेटू लागलाय, परंतु ज्यांचं कॅल्क्युलेशन अद्यापही पूर्ण झालं नाही त्यांना ते पीक विमा तिथे भेटून लागलाय. आता शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्क्याच्या संदर्भात जाणून घ्यायचं म्हटलं तर ज्या शेतकरी म्हणून पहिला पंचवीस टक्क्याच्या स्वरूपात चांगल्या प्रकारे रक्कम भेटली, त्याच्यापैकी काही शेतकऱ्यांनाच हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे. त्याच्यामध्ये काय असतं की बऱ्याच काही नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेले शेतकरी, त्याचबरोबर इतर बऱ्याच काही कारणामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे नुकसान झालेले, याच्या संदर्भात जे सर्वे झालेले त्याच्या माध्यमातून जे की तुमच्या बांधावरती जे अधिकारी नोंद करून गेलेले याच्या माध्यमातून जे की पंच्याहत्तर टक्क्याची रक्कम मंजूर करण्यात येते. विचार केला असता दोन हजार तेवीस वर्षातली अद्यापही विचार केला तर भरपूर जवळपास तीस टक्क्यांहून अधिक शेतकऱ्यांना, जवळपास तीस ते पस्तीस टक्के किंवा पन्नास टक्क्यापर्यंतच्या शेतकरी बांधवांना राज्यातील अद्यापही तो पीक विमा भेटला नाही. पात्र असून देखील अद्यापही ते शेतकरी बांधव कमेंटमध्ये प्रश्न विचारत असतात की दोन हजार तेवीसचा आम्हाला पीक विमा भेटेल का खरीप हंगामातील पंच्याहत्तर टक्के. तर आता सर्व काही दोन हजार तेवीस ते गेलं आणि चोवीसही गेले, आता दोन हजार पंचवीस हे आर्थिक वर्ष सुरू आहे. तर असं शेतकऱ्यांनी मागेल आपण जास्त की त्याच्यासाठी आपलं घेणं देणं नाही, परंतु जे लेटेस्ट मधलं त्याच्याकडे आपण थोडक्यात फोकस करूया. तर याच्यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा विचार केला असता तर नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पंच्याहत्तर टक्के पीक विमा इथं भेटणार आहे. त्याचबरोबर आमचा जालना जिल्ह्याचा देखील याच्यामध्ये सहभाग आहे, त्याचबरोबर गडचिरोली जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे, वाशिम जिल्हा आहे, त्याचबरोबर शेतकरी सांगली आहे, त्याचबरोबर साताऱ्याचं आहे, त्याचबरोबर नागपूर साईडचे काही जिल्ह्यांचा याच्यामध्ये सहभाग आहे. त्याचबरोबर शेतकरी विचार केला असता तर धाराशिव जिल्ह्याचा देखील याच्यामध्ये सहभाग आहे. विचार केला तर सत्तावीस ते अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये हे काही राज्यातील काही शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे भेटणार आहे. म्हणजेच की ज्यांचे आणि असं मला सांगू शकतो हा पीक विमा त्यांना जास्तीत जास्त भेटणार आहे ज्यांचे प्रायव्हेट क्लेम म्हणजे पर्सनल ज्यांनी क्लेम केले होते शेतकऱ्यांनो, ज्यांचे व्यक्तिगत क्लेम दाखल केलेले होते अशाच शेतकऱ्यांना जास्तीत जास्त प्रमाणात हा पीक विमा इथे भेटणार आहे. तर पीक विमा संदर्भात हे एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आणि राज्यातील म्हणजे तुमच्यापैकी बरेच काही शेतकरी आपले जेवढे पण व्ह्युअर्स आहे जे आपल्याला बघतात, मला माहिती आहे की रिटर्न व्ह्युअर कोण येत असतात आणि कोण नाही, कोण आपल्याला लाईक करते, कोण आपल्याला डिसलाईक करते, कोणी आपल्याला लाईकच करत नाही. तर शेतकरी हे असं असतं ज्यांना पसंत येतं तेच लाईक मात्र इथे करतात. तर आपले लाईक ॲव्हरेजच असतं, जास्त जास्त नसतात आणि कमी कमी नसतात. तर तुम्हाला सांगू शकतो ही माहिती काय असतं की शासनाच्या माध्यमातून उपलब्ध होते, काही शासनाच्या संकेतस्थळाच्या माध्यमातून, काही वेबसाईटच्या माध्यमातून, काही आर्टिकलच्या माध्यमातून, काही न्यूजच्या माध्यमातून. आणि आपल्याला जर तुम्हाला माहिती आहे व्हिडिओज बनवला म्हणजे अपलोड केला म्हणजे थोडा का होईना त्याच्यावरती पैसा बनतो. तर माझं काय काम असतं की मी तीच माहिती डबल डबल रिव्ह्यू आणि डबल रिपीटेशन त्याच्यामध्ये काही चेंज असलं तर ती बघून काही त्याच्यावरती बघतो. आता काय असतं की तुमच्यापैकी काही शेतकरी त्याला बघतात, तर तुम्ही ज्यांनी बघितलं असेल ते परत त्याला बघत नाही. तर अशा हिशोबाने आपण व्हिडिओ क्रिएट करत असतो. तर कमेंट करणाऱ्या शेतकऱ्यांना एक विनंती आहे की कमेंट हे विचारपूर्वकच करत असाव्या. तर शिवीगाळ तर आपलं कोणी जास्त काही करत नाही, परंतु काही निगेटिव्ह कमेंट देखील मी बघतोय की त्यांच्या तस तशाच मी त्या कमेंट डिलीट मारत नाही शेतकऱ्यांना, कारण की काय असतं कमेंट आपल्याला मुळीच आपण तसं तर आपण कमेंट बॉक्स देखील बंद करू शकतो, परंतु शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतात ते प्रश्न जाणून घेण्यासाठी मात्र कमेंट बॉक्स आपण ओपन ठेवले. तर उमेद आहे की आशा आहे की तुम्हाला ह्या व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक देखील नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. लाईक नाही केलं तरी चालेल, परंतु चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचं आहे, कारण की येत्या काळातील व्हिडिओ देखील तुम्हाला तरी बघायला भेटेल. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.